नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, ज्वारी आणि हिरवी मिरची पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार कायम आहेत. बुधवारच्या तुलनेत सोयाबीनचे भाव काहीसे नरमले होते. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे काहीसे कमी होऊन $10.48 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $333 प्रतिबुशेल्सवरती होते. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. प्रक्रिया प्लांट्सनी आपल्या खरेदीचे भाव 4700 ते 4800 रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार 4300 ते 4500 रुपयांनी कमी झाले. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी दिला. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात कापसाच्या भावात आज काहीसे दर कमी झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात बुधवारी दुपारपर्यंत कमी होऊन वायदे 72.71 सेंट प्रतिपाऊंडवरती आले होते, तर देशातील वायदे 57,000 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापसाचा भाव मात्र टिकून आहे. देशातील बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव 7,200 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावात आजही काहीशी सुधारणा झाली होती. मागील आठवडाभर कांद्याच्या भावात चढउतार कायम होते. खरीपातील कांदा देशातील काही बाजारांमध्ये दाखल झाला, पण या कांद्याचे प्रमाण कमी आहे, तर रब्बीतील कांद्याची बाजारातील आवक कमी होत आहे. त्यामुळे कांद्याच्या दरात आज सुधारणा दिसून आली. कांद्याचे भाव आज 4200 ते 4800 रुपयांच्या दरम्यान होते. कांद्याच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशभरात मागील 2 महिन्यांपासून ज्वारीचे भाव नरमले आहेत. ज्वारीच्या भावातील नरमाई वाढल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. आता खरीपातील ज्वारीही काही बाजारांमध्ये दाखल होत आहे. दुसरीकडे ज्वारीला उठावही चांगला आहे, पण शेतकऱ्यांना अपेक्षित भाव मिळत नाहीये. सध्या बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणाप्रमाणे प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ज्वारीच्या भावावरील दबाव कायम राहू शकतो असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीचे भाव सध्या टिकून आहेत. बाजारात हिरव्या मिरचीची आवक काहीशी वाढलेली दिसते, पण बाजारात मागणीही चांगली आहे. त्यातच नुकत्याच झालेल्या पावसाचा मिरची पिकाला मोठा फटका बसला, त्यामुळे मिरचीला उठाव मिळत आहे. बाजारात मिरचीचे भाव सध्या 3000 ते 4000 रुपयांच्या दरम्यान आहेत. यापुढच्या काळातही बाजारातील मिरचीची आवक काहीशी वाढू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे मिरचीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत.
हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.